नमस्कार. आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत. थोडं थांबणं म्हणजे मागे जाणं नाही, ती तयारी असते. कधी कधी जीवनात आपण थांबतो. लोकांना वाटतं की आपण मागे पडलो. पण खरं म्हणजे थांबणं म्हणजे थकणं नाही. थांबणं म्हणजे तयारी सुरू करणं. एका छोट्या गावात एक मुलगा धावण्याच्या स्पर्धेची तयारी करत होता. दररोज धावत होता. पण एक दिवस अचानक थांबला. लोकांनी विचारलं, का थांबलास? स्पर्धा जवळ आली. मुलगा फक्त हसला आणि म्हणाला, आज मी धावत नाहीये, पण उद्या मी आधीपेक्षा जलद धावणार आहे. त्या दिवशी तो धावला नाही. तो फक्त शांत बसला. स्ट्रेचिंग केलं, श्वास सांभाळला, आपल्या शरीराचं ऐकलं आणि मनातली गोंधळ साफ केली. स्पर्धेच्या दिवशी तो जिंकला, कारण त्याने धावण्याच्या आधी स्वतःला थांबवून तयार केलं होतं. जीवनातही असंच असतं. काम थांबतं, प्रगती थांबते, नातं थांबतं आणि आपल्याला वाटतं मी मागे पडतोय. पण विचार करा, बाण सोडण्याआधी तो मागे घेतला जातो. ते मागे जाणं नसतं, तो पुढे झेप घेण्यासाठीचा मोमेंटम असतो. तसंच तुमचं थांबणं म्हणजे कमजोरी नाही, ते तुमची शांत तयारी असते. म्हणून पुढच्या वेळी जीवन तुम्हाला थांबवत असेल तर घाबरू नका. थोडं बसून स्वतःला विचारा, मी आज जास्त धावत नाही, पण उद्या जास्त पुढे जाणार आहे का? हो, कारण थोडं थांबणं म्हणजे मागे जाणं नाही, ती तयारी असते.